पण जे अ, माझ्या पूर्ण या सूर्याच्या जर्नीमध्ये तुमचाही वाटा आहे, आनंदी वासूचा वाटा आहे. मी तुमच्याबरोबरही अनेक प्रोजेक्ट्स केलेले आहेत. सो दोन शब्द तुम्ही प्लीज.
ते दोन शब्दात कसं काय संपवायचं आम्हाला वाटतं. गुरुजी लोकांना बसून बोलायची सवय, ड्रेस फक्त पुढे आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपले एक चित्रपट माझे यापूर्वी आले, पाच सहा चित्रपटात काम केलं, दादांच्या चित्रपटामध्ये चापकाने मार खायचं काम केलं आणि हा प्रोजेक्ट आला माझ्याकडे मी एकनाथ. आता बहुतेक हा म्हणतोय वेब सिरीज, पण मला वाटतंय की हा चित्रपटामध्येच कन्व्हर्ट होईल असं मला वाटतं. कारण ज्यावेळेस मी ओंकार बरोबर काही गाणी केली, आतापर्यंत मी पंचवीस एक गाणी त्याच्याबरोबर केली असतील, प्रणवची केली, माझी केली गाणी केली, ते गाणं नसतंच, तो पिक्चरच असतो. म्हणजे लोक हल्ली चित्रपट जाऊन बघत नाहीत, लोक त्या नेटफ्लिक्सला जातात, त्या सिरीज बघतात, वेब सिरीज बघतात. आणि मराठी इंडस्ट्रीची काय परिस्थिती आता राजनना चांगलं माहिती आहे. आपलीच लोक कोराडीचा दांडा गोतास काळ असा प्रकार झालेला आहे. दक्षिणेकडचं फार मोठं प्रस्थ वाढतंय आणि आपण मात्र कमी होत चाललोय. पण आपल्याकडे टॅलेंट कमी नाहीये. ओंकार सारखी माणसं जोपर्यंत या इंडस्ट्रीत आहेत आणि जीव काढून काम करणारी माणसं आहेत. कारण मला आठवतंय विठू माय माऊलीच्या वेळेला त्यांनी मला डोंगरा डोंगराने तीन तास चालवलं होतं जास्ती. पण तो सीन बघितल्यानंतर आजही लोक रडतात. म्हणजे तशा पद्धतीच्या कमेंट्स खाली असतात, तीस तीस चाळीस चाळीस लाख लोक ती गाणी बघतात. आणि ओंकारचा टचच वेगळा आहे. म्हणजे ते गाणं बघितलं, त्याचं एक जुनून मला वाटतं हिंदीची काही गाणी आली होती आणि असंच प्रणवने आमच्या त्याला एक मेसेज केला होता काहीतरी बघून, आणि हा लगेच आला. आल्यानंतर आमची चांगली बोलणी झाली, बोलणी झाल्यानंतर मैत्री झाली आणि मैत्रीनंतर तो माझा मित्र नाही राहिला. जसा मला प्रणव आहे तसा मला ओंकार आहे. त्यामुळे माझ्या सुखदुःखामध्ये मला काहीही वाटलं तरी जसा मला प्रणवची माझा विचार येतो माझ्या डोक्यामध्ये, तसा मला ओंकारचा देखील विचार येतो. भोसले साहेब, तुम्हाला, राजे भोसले, तुम्हाला माहिती आहे की या इंडस्ट्रीमध्ये स्वार्थी लोकांचा फार भरणा आहे. इथं प्रोड्युसर म्हणजे एकदाच असतो, पहिला आणि शेवटचा.
बरोबर.
इथं हे नाहीये की या प्रोड्युसरला पाणी घालू, खत घालू, मोठा करू म्हणजे अजून दहा चित्रपट काढेल. तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपला प्रोड्युसर जगला पाहिजे, टिकला पाहिजे, वाढला पाहिजे, त्याचं नाव झालं पाहिजे. आणि त्यासाठी सातत्यानं जीवापाड मेहनत करणारा पोरगा म्हणजे ओंकार आणि त्याची टीम. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आता मी एकनाथ आणि मला पाहिल्यानंतर बऱ्याचशा आमच्या मान्यवरांना वाटलं असेल की आनंद पिंपळकरच फायनान्सर दिसतंय. तर तुम्हाला क्लिअर करतो की मी फायनान्सर नाहीये. या चित्रपटामध्ये मी फक्त कलाकार म्हणून आहे. एकतर अध्यात्मामध्ये माझी तशी प्रगती म्हणूयात किंवा अध्यात्मामध्ये ज्योतिषशास्त्रामध्ये आता परत ह्या सगळ्या गोष्टींकडे मागं वळायचं. आणि मी सगळे चित्रपट धार्मिक केले, कारण मला वाटतं की गुलशन कुमार गेल्यानंतर या धार्मिक गाण्यांना फारशी काही आपल्या हिंदीमध्ये किंवा मराठीमध्ये काही गाणी निर्माण व्हायला नाही झाली आणि म्हणून अशी धार्मिक गाणी आपण मोठ्या प्रमाणात काढली. मी जवळजवळ दीडशेच्या आसपास गाणी आपली युट्यूबला आहेत आत्ता, त्यातली पंधरा वीस पेक्षा जास्ती गाणी ओंकारने केले. माझ्या भविष्यकालामध्ये काही चित्रपटाचे जरी डोक्यात असलं तरी ते ओंकार निश्चित करेल. ओंकारचं काम आपण सगळ्यांनी बघितलंय. जेव्हा मला त्यांनी विचारलं तुम्ही हे करणार का, सगळ्यात पहिल्यांदा मला म्हटलं, मी विचार त्याला की बाबा काय करायचं याच्यानंतर, हा पहिल्यांदा तो प्रश्न विचारला की काय पैसे किती लावायचे, तर तो म्हटला नाही यावेळेस तुम्हाला काय पैसे वगैरे लावायचे नाहीये, यावेळेस तुम्हाला फक्त ऍक्टिंग करायची.
किती पैसे लावायचे?
मलाही बरं वाटलं, म्हणजे जरा आपल्याला ऍक्टिंग जमायला लागली आता चांगली, कारण त्यानंच मला एवढं फाईन करून घेतलेलं आहे आता की मला वाटतं धर्मरक्षकच्या वेळेस फर्स्ट एका टेकमध्ये मी तो शॉट काढला होता. वीस मिनिटाच्या शॉटमध्ये मोठे मोठे कलाकार होते, हे सगळे स्तब्ध होऊन उभे राहून यांनी टाळ्या वाजवल्या.
म्हणजे त्या चित्रपटाची मी एक आठवण सांगतो, सॉरी, की तो पहिला असे साधारण एक पाचशे लोकांचा मॉब होता, if I am not wrong, मोठा एकदम क्रू होता.
हा हा मोठा बरोबर,
आणि जो सीन चालला होता तो सीन देखील चाळीस एक पन्नास एक लोकांशी मध्ये सर्कलमध्ये होते आणि सगळे दिग्गज कलाकार होते.
आणि दिग्गज होते, दिग्गज होते.
आणि तो त्या सेटवरचा असा पहिला दिवस होता ज्यावेळेस सगळ्यांनी स्टँडिंग ओवेशन सरांना दिलं होतं.
ऑप्शन दिलं. येस
वा वा वा.
म्हणजे ते खूप छान ती गोष्ट होती, म्हणजे कायम लक्षात राहील.
त्याच्यानंतर दादा आम्ही विठुबाई माऊलीला सुद्धा चमत्कार बघितला, पांडुरंग कसा मदतीला येतो.
येस येस
म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट मनापासून करत असाल तर परमेश्वर पण तुमच्या मागे कसा असतो हे आम्ही विठुबाई माऊलीच्या वेळी बघितलं. वारीमध्ये आम्ही शूट केलं ते गाणं युट्यूबवरती आहे, पंचवीस एक लाखापेक्षा जास्त लोकांनी बघितलंय. आणि संध्याकाळची वेळ होती, आम्ही काय लाईट बीट काही नेलेले नव्हते, कारण वारीत तेवढा वेळ जाईल असं वाटलं नाही आणि पावसाचं वातावरण होतं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुषारजी पूर्णपणे ढगाळलेलं होतं आणि महाराज म्हणले आता काही होत नाही, म्हणले आपल्याकडे लाईट पण नाहीये. आणि एका वारी पुढे निघून गेली होती, मागे सगळा पसारा होता आणि अंधार पडला होता. आम्ही आपलं वाट बघत होतो संध्याकाळचा, तर सूर्यास्त कंप्लीट म्हणजे टोकाला झाला होता. हे म्हणले आता पॅकअप, पण म्हणले जाऊ दे आपण करूयात. आणि त्यानं फक्त असा हात केला की हा पांडुरंग उभा आहे आणि आपण मिळेल तसा शॉट घेऊयात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, तो शॉट त्याचा हात जसा जसा वर येत होता पश्चिम बाजूने तसा तसा सूर्य दिसायला लागला.
सूर्या.
म्हणजे तो ढगाळला जे ढगाळ जे वातावरण होतं ते बाजूला झालं. माझ्या त्या गाण्यामध्ये तुम्हाला अजूनही माझ्या चष्म्यामध्ये तो सूर्य तुम्हाला दिसेल. आणि तो बरोबर त्यांनी हात खाली घेतला आणि पुन्हा जसाच्या तसा अंधार झाला. आणि त्यानंतर आमचा कॅमेरामन होता, त्या अमरनी तो कॅमेरा तसाच ठेवला, यांनी सगळ्यांनी आजूबाजूच्या लोकांनी ठेवला आणि अक्षरशः लोटांगण घातलं त्या ठिकाणी की हा काय चमत्कार आहे की तेवढ्यापुरता चेहऱ्यावरती प्रकाश आला आणि तो लाईट गेला.
अमर.
त्याच दरम्यान तो छोटा पांडुरंगाची भूमिका करणारा होता, त्याला गंध लावायचं गंधच विसरलो आम्ही, कपाळाला लावता तिकडे तिकडे.
तेवढ्याच रस्त्याने एक माणूस असा काहीतरी गुंडाळून भराभरा चालला होता. आमचा रामभाऊ म्हणून माझा चालक आहे, त्याचं लक्ष गेलं. त्याला काय वाटलं, त्याच्या हातामध्ये डबा होता, त्याने त्याला हाक मारला, गंध आला का हो. साधारणपणे शंभर एक फुटाचं अंतर असेल. तो पळत पळत आला, त्याला पण सांगावं लागलं नाही कोणाला गंध लावायचं. ते आला आणि पटकन त्या छोट्या बाळाच्या कपाळाला इथे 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 आणि पटापटा निघून पण गेला. आम्हाला ती खूप धांदल होती. तर अशा प्रकारचे आता याला तुम्ही योगायोग म्हणा, याला तुम्ही चमत्कार म्हणा, किंवा याला तुम्ही नटराजाची उपासना म्हणा. कारण मी जरी कलाकार नसलो तरी सुद्धा मी नटराजाचा उपासक आहे. कारण मी हजारपेक्षा जास्ती प्रयोग आनंदी वास्तूचे स्टेज शो केले. बऱ्याच पत्रकार मित्रांना माहिती असतील, वास्तू आणि ज्योतिषशास्त्रावरचा तो माझा कार्यक्रम चांगला गाजला. असे कित्येक अनुभव आहेत की घसा पूर्ण बसलेला आहे आणि स्टेज हाऊसफुल शो आहे. त्यावेळेस मी तुम्हाला पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो, कोल्हापूरला शो होता आणि आवाज पूर्ण बसला होता. माझे मॅनेजर होते, मला म्हटले आता काय, मी त्यांना म्हटलं करा द्या तिकिटाचे पैसे परत, हाऊसफुल झालं. त्यावेळेस आपली खूपच आनंदी वास्तुशास्त्राबद्दल नुकती सुरुवात होती. आणि तो म्हटला तुम्ही स्टेजवर जा, माझा विश्वास आहे. म्हटलं स्टेजवर गेल्यानंतर आपोआप आवाज सुटला बसलेला आणि स्टेजवरनं खाली उतरल्यावर परत आवाज बसला. असे चमत्कार मी कलेच्या बाबतीत बघितले. त्यामुळे हे फक्त पैसे मिळवण्याचं साधन नाहीये, हे उपासनेचं साधन आहे. आणि मी अनेक कलाकार बघितले दादा की जे काम करताना ते असू देत कसेही, ते पिऊ देत दारू, ते कशाही पद्धतीने वागू देत, परंतु ज्या वेळेस ते त्या भूमिकेमध्ये उतरतात ना तेव्हा मला असं वाटतं की त्यांची चिदानंदी टाळी लागते आणि परमेश्वरच त्यांच्या रूपामध्ये असतो. म्हणजे मी दादांबरोबर काम करत असताना जेव्हा त्या ह्याच्यात गेलो होतो, ते चापकाने मला मारत होते, त्यावेळेस तो मारणारा पण मला पाहून घाबरला होता दोन मिनिट. खूप मोठा कलाकार होता. आणि यांनी कट म्हटलं, तुषारजींनी कट म्हटलं, कट म्हटल्यानंतर सुद्धा कोणी काही बोलायला तयार नव्हतं. हा अनुभव जो आहे ना, हा अनुभव जर मी कोणाकडनं शिकलो असेल तर तो ओंकारकडनं शिकलो असेल. त्याच्या घरची परिस्थिती, तो लोकांची मुलं सांभाळतो, लोकांची मुलं सुधरवतो, त्यांना व्यसनापासून दूर करतो, पण त्याच्या पोरांचं काय? मग बाप लेकाचा हा संघर्ष. मग त्याला दुसरा प्रश्न विचारला, बाबा मुलाचं काम कोण करणार आहे? तर मला आमच्या राणेंचं नाव सांगितलं. म्हटलं जरा बघू दे कसं आहे, ते मला शोभतोय का, हा महत्वाचा मुद्दा होता त्याच्यात. तर चेतनच्या ऍक्टिंग पाहिल्यानंतर मला वाटलं की म्हटलं बघूयात कसं आहे, नाही का, छान अतिशय सुंदर असा चांगला कलाकार इंडस्ट्रीला मिळालाय, त्यामुळे सगळ्यांनी त्याच्याकडे लक्ष ठेवा. <laughs> आणि या चित्रपटामध्ये त्याची
गुरुजी, तुमचा आदेश इकडे इकडे. तुम्ही आदेश द्यायचा ना, आम्ही ऐकायचं.
कोण कोण चांगला कलाकार आहे आणि हिंदी चांगला बोलतोय, मराठी चांगला, इंग्लिश चांगला बोलतोय आणि त्याला परदेशात जाऊन आता दुबईमध्ये वगैरे चांगलं ग्रुमिंग पण केलेलं आहे आणि त्यामुळे एक चांगला कलाकार आपल्याला मिळतोय त्याच्याबरोबर. आणि याच्यामध्ये तुम्हाला तर लवकरच सरप्राईज आहे की यात विलन लोकांची जंत्री आहे आणि सगळे विलन हिंदीतले तेही तुम्हाला सांगतो.
आणि शिंदेची बायको.
हा, ते शिंदेची बायको पण तुम्हाला, म्हणजे शिंदेची म्हणजे या शिंदेची बायको ती कोण आहे ते पण तुम्हाला लवकरच कळेल.
<laughs>
पण जे काही असेल ते तुम्हाला माहिती आहे की ओंकार काही साधं सुद्धा काम करत नाही आणि ओंकार बरोबर मी असेल तर ते काम साधं होऊ शकत नाही. त्यामुळं हा आता मेगा प्रोजेक्ट आम्ही करतोय. याच्यानंतरही जवळजवळ एक पन्नास एक गाणी माझ्याकडे रेडी आहेत.
ती पण त्याच्याकडनं एक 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 करून आपण काढून घेतो. मधाळ आता प्रणव वरती फार सुंदर नाईन्टीन सेव्हन्टीच्या दशकातलं गाणं आहे, सत्तर नाही ऐंशीच्या दशकातलं गाणं आहे, एटी एटी सिक्सच्या दशकातलं गाणं आहे.
हर्षवर्धन बावरे.
म्हणजे त्याचा मेकअप तसाच केलाय. आणि हिरोईन जी आहे म्हणजे एटीच आपल्या काळामध्ये जेव्हा आपण अगदीच नुकतंच सुरू बगीर सुरू केलं होतं.
आपल्या म्हणजे कोणाचं म्हणायचंय?
अहो म्हणजे आम्ही मग तुम्हाला मला काय म्हणायचंय?
तुमच्या का?
अहो मी आता अँग्री रेफरन्सचं काम करतोय.
तुम्ही आपल्या आपल्या करताय म्हणून आपल्या म्हणा, आमच्या दोघांच्या म्हणू नका.
हे बघा, मी तुमच्याकडे बघून म्हणत नाहीये, कारण राजे भोसले तर आता सव्वीस वर्षाचे दिसायला लागले.
मी मगाशी सांगितलं ना, मी मगाशी सांगितलं
सर,
त्यामुळे आता राजे आपले नेते तर आहेतच, पण त्यांनाही आपल्या बरोबर चित्रपटामध्ये घ्या.
सर ऍक्च्युली मी त्यांचा कालच लुक बघितलं जेव्हा मी भेटायला गेलो तेव्हा मी म्हटलं सर ते एकदमच यंग आहे दिसायला.
हा बरं बरं
ओंकारजी, मी त्यांना आलेला सांगितलं, इथं दोन माणसं अशी अशी आहेत ना, एक ऑस्कर घेतल्याशिवाय गप बसणार नाही आणि एक मेन हिरो झाल्याशिवाय गप बसणार नाही.
नाही, पण आता अशा हिरोला हिरोईन कोण बघायची हा प्रश्न आहे. तर खूप गमतीचा भाग आला इथं. परंतु ह्या कामामध्ये फार टेन्शन्स असतात. चित्रपट काढणं, त्याला पैसे लावणं. माझा आलंय माझ्या राशीला चित्रपट आला होता. काही कोणी वाईट नसतं, परंतु अशा प्रकारच्या घटना घडत असतात की नंतर दिग्दर्शक असेल, प्रोड्युसर असेल, कॅमेरामन असतील, यांच्यामध्ये काही ना काही कारणाने वाद लावले जातात. आपल्याला एकी करणं खूप गरजेचं आहे दादा, या निमित्तानं मी सांगतो. आणि मराठीची परिस्थिती फार अवघड आहे. मोठे मोठे कलाकार काम झाले की परत तोंड बघत नाहीत, त्यांच्यामुळे चित्रपट चालतात म्हणावं तर कुठं चालतात, डब्यात जातात. असं काही नाही की फार मोठा चेहरा असला म्हणजे चित्रपट चालतो. त्यामुळे कलाकारांनी सुद्धा प्रोड्युसरच्या पाठीमागे उभा राहायला पाहिजे. कोंबडी मारल्यासारखं प्रोड्युसर नाही मारला पाहिजे. आता स्वतः जेव्हा हा जावे त्याच्या वंश आता स्वतः झालाय प्रोड्युसर, त्यामुळं त्याला आमची आपली दुःख आपली दुःख माहिती आहे त्याला, आणि त्यामुळे तो बरोबर हा जो प्रोजेक्ट आहे याच्याबरोबर अजून त्याचे पन्नास एक प्रोजेक्ट तो आरामशीर करणार. आणि विशेष म्हणजे ओंकारचे वडील सुद्धा पोलीस इन्स्पेक्टर होते, त्यामुळे कुठे ना कुठेतरी ते एक प्रकारचं त्या याला माध्यमाला ते साजेसं असं त्यानं काम केलं.
सर्वप्रथम सगळ्यांचे खूप खूप आभार आणि सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता हा प्रोजेक्ट आम्ही करतोय, खूपच छान आहे. इतके मोठे मोठे दिग्गज लोक आलेले आहेत इथं प्रोग्रामला, खूप छान वाटतं. आणि ओंकार सरांसोबत काम करणं म्हणजे खूप क्रिएटिव्ह व्यक्ती आहे ती, मी बघतोय. आणि आनंद सर आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे प्रश्नच नाही, खूप मजा येणार आहे. आणि बघूयात आता कसं कसं वर्कआउट होतंय. खूप छान असं असणार आहे अनुभव हा. धन्यवाद.
सर्वप्रथम नमस्कार, मी प्रणव विलास जाधव. मी एक मॉडेल आहे. मला एक अ, सात वर्ष झाले त्या इंडस्ट्रीमध्ये. आणि बेसिकली ओंकार सरांच्या बाबतीत सांगायचं झालं तर अ, ओंकार सरांनी मला हा एक बॉम्बच फोडला होता आजचा सरप्राईजसारखा. आणि आज अ, एवढे मोठे गेस्ट आहेत ते आपले, त्यांचा मी आभार मानतो. आणि happy Diwali everyone. So ब- आता जे ओंकार सर गाणं करतात आहेत, अ, आपलं मी एकनाथ, तर ते खूप छान, sorry, web series, my my bad, तर अ, ते खूप छान पद्धतीने एक्झिक्यूट होणार आहे. तर सगळ्यांनी प्रतिसाद द्या आणि नक्कीच बघा.
बघा, माझ्यासमोर बोलतही नाहीत ते लोक. विशाल, विशाल.
अ, नमस्कार, माझं नाव विशाल थाले आणि मला इथं बोलवल्याबद्दल मी मनापासून धन्यवाद करतो ओंकारदाचं. आणि इथं जे सगळे जे मान्यवर बसलेले आहेत यांच्यावर मी थोडं थोडं का होईना काम केलेलं आहे. आणि आज माझं जे पण नाव आहे मराठी अल्बम इंडस्ट्रीमध्ये, माझी छोटीशी ओळख सांगतो. माझी सुरुवातच ओंकार मानेपासून झाली होती. माझं जे पहिलं गाणं केलं होतं, म्हणून आत्ता ज्यांचे लाईनअपला प्रोजेक्ट आहे त्यांना एवढंच सांगतो की हा माणूस सगळ्यांसाठी लकी असणार आहे, कारण ज्यांचं ज्यांचं पहिलं प्रोजेक्ट असतं ते हिटच होतं त्याच्याबरोबर.
विशाल, आपले व्ह्यूज किती आहेत? आपले किती मिलियन्स आहेत?
आता माझं तीस मिलियन क्रॉस असेल एखाद्या वेळेस ते गाणं. पण आज, अं, ज्यावेळेस दोन हजार एकवीसमध्ये मी पहिलं गाणं केलं तर त्यावेळेस मला स्वतःला इच्छा नव्हती की मी परत काम करू, कारण आमच्या दोघांची एवढी खरखर झाली तिथं. पण आज मला हे पण सांगायचं आज हे पण सांगायचं आहे की अख्ख्या अल्बम इंडस्ट्रीमध्ये माझा सगळ्यात जवळचा मित्र माझा मोठा भाऊ हाच आहे. आणि ह्याच्यात त्या स्ट्रिक्टपणेमुळं जो मी शिकलो एका दिवसात की माझा सहा ते सात तासामध्ये मला अकरा चेंजेस दिले त्यांनी. आणि काय आपल्याला व्हॅनिटी व्हॅन बिन तसलं काय नसतं. सासवडमध्ये शूट केलं तर चालता चालता मला शर्ट घालायचा, म्हणायचा हे घाल ते घाल, असं सहा ते सात तासात त्यांनी एक गाणं शूट केलं आणि त्याची ती मला सवय लागली ॲडजस्ट करायची. आज मला सांगायला आनंद होतो, आज अल्बम इंडस्ट्रीमध्ये कमीत कमी पंचावन्न ते साठ अल्बम सॉन्ग झालेले आहेत आणि ज्याच्यामध्ये फक्त टू पर्सेंट असे गाणे असेल जे मिलियनमध्ये नाही आहेत माझे. तर thank you, ह्याच्याकडनं जे शिकलोय आणि त्याच्यामुळेच मी अजून पुढं काम करतोय आणि असंच आशीर्वाद राहू दे आणि सपोर्ट राहू दे.
प्रणव, प्रणव.
सो आता ओंकारबद्दल अ, पप्पांनी ऑलरेडी खूप काही सांगितलंय अँड त्याच्याबद्दल जेवढं त्याचं जेवढं कौतुक करणार तेवढं कमी आहे, कारण अ, तो खूपच अतिशय टॅलेंटेड आहे. त्याचं कारण असं की अ, जेव्हा आमचा मूवी झाला होता तेव्हा आम्ही अ, काय होत होतो, मी तेव्हा न्यू फेस होतो, तर मला तिथे एका कास्टिंग डायरेक्टरने सांगितलं होतं की भाई तू आपको लॉन्च होना है तो आप थोडे कोई अल्बम सॉन्ग करो, नहीं तो कुछ करो.